हायराक्स हे लहान सस्तन प्राणी आहेत जे ससा आणि गिनीडुक्कर यांच्यातील मिश्रणासारखे दिसतात. ते थोडेसे सशासारखे आणि गिनीडुक्करसारखे दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते हत्तींशी संबंधित आहेत. हायराक्स हे आकर्षक प्राणी आहेत. ते आफ्रिका आणि मध्य पूर्व आफ्रिकेत बहुतेकदा खडकाळ भागात राहतात. या प्राण्यांना तीक्ष्ण पंजे असतात, ज्याचा वापर ते खोदण्यासाठी करतात. या केसाळ प्राण्यांना लहान शेपटी, लहान पाय, गोलाकार शरीरे आणि लहान कान आहेत. ते तपकिरी, राखाडी आणि पिवळसर यासह वेगवेगळ्या रंगात येतात. हायराक्सला सूर्यस्नान करायला आवडते आणि ते अनेकदा उन्हात बासिंग करताना दिसतात. त्यांच्याकडे विशेष पॅड केलेले पाय आहेत, जे त्यांना खडकांवर पकडण्यात आणि चढण्यास मदत करतात. हायराक्स शाकाहारी आहेत, याचा अर्थ ते पाने, फळे आणि गवत यांसारख्या वनस्पती खातात. त्यांना अद्वितीय दात आहेत जे आयुष्यभर वाढत राहतात. हायराक्स हे सामाजिक प्राणी आहेत आणि वसाहती नावाच्या गटांमध्ये राहतात. ते किलबिलाट आणि शिट्ट्यांसारखे वेगवेगळे आवाज वापरून एकमेकांशी संवाद साधतात. हे सस्तन प्राणी उत्कृष्ट उडी मारणारे आहेत आणि ते खडकापासून खडकावर सहज झेप घेऊ शकतात. हायराक्सला गंधाची तीव्र भावना असते, ज्यामुळे त्यांना अन्न शोधण्यात आणि धोका टाळण्यास मदत होते. त्यांच्याकडे जाड फर कोट असतात, जे त्यांना थंड तापमानात उबदार ठेवतात. हायराक्स दिवसा सक्रिय असतात आणि रात्री त्यांच्या खडकाळ घरांच्या सुरक्षिततेत विश्रांती घेतात. त्यांच्याकडे एक अद्वितीय पाचक प्रणाली आहे, जी त्यांना कठीण वनस्पतींमधून पोषक द्रव्ये काढू देते. मादी हायराक्स एका वेळी एक किंवा दोन बाळांना जन्म देतात, ज्याला पिल्ले म्हणतात. पिल्ले डोळे उघडे ठेवून जन्माला येतात आणि जन्मानंतर लगेचच चालण्यास सक्षम असतात. ते दातांच्या पूर्ण संचासह जन्माला येतात. ते जंगलात 12 वर्षांपर्यंत जगू शकतात. गरुड, साप आणि मोठ्या मांजरींसारख्या मोठ्या भक्षकांकडून हायराक्सची शिकार केली जाते. काही संस्कृतींनी त्यांना शहाणपण आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले. ते त्यांच्या विष्ठेद्वारे बिया पसरविण्यास मदत करतात. त्यांचा आकार लहान असूनही ते त्यांच्या चरण्याच्या सवयींद्वारे वनस्पतींची वाढ नियंत्रित करून त्यांच्या परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतात.